नमस्कार सर्वांना. आज आपण डिंकाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. खरं तर हे लाडू बनवण्याचं कारण असं की 1-2 महिन्यापासून माझीच तब्येत थोडीशी डाऊन झालेली आणि त्यामध्ये व्हिटॅमिन D3 वगैरे कमी झालेलं, तर त्यामुळे अंग वगैरे दुखणं वगैरे खूप चालू आहे. तर विचार केला की आपण पौष्टिक लाडू बनवूया डिंकाचे, कारण डिंक हे कंबरदुखी किंवा अंगदुखी याच्यासाठी चांगलं असतं. तर बघूया आपण आता डिंकाचे पौष्टिक लाडू. सर्वप्रथम कढईमध्ये मी तूप गरम केलं आणि त्यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि हळूहळू करत मंद आचेवर त्याला मी थोडंसं खरपूस भाजून घेते. थोडं थोडं त्याच्यामध्ये तूप घालून भाजून घेतलं आहे. आता कढईमध्ये काजूही घेतले, ते सुद्धा तुपामध्ये गरम करून थोडेसे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही काजू, बदाम किंवा अक्रोड, तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता आणि अशाच प्रकारे तुपात व्यवस्थित चांगले खरपूस भाजून ते बाजूला काढून त्याची पावडर बनवून ठेवू शकता. आता हे सर्वप्रथम मी आता हे घेतलं आहे काजू खरपूस भाजून घेते. त्यानंतर ते गरम आहेत म्हणून थोडेसे मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला बारीक करायचे आहेत म्हणून ते मी त्यात काढून घेतले आहेत. थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरला पावडर करून घेणार. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये सुकं खोबरं घेणार आहे, ते सुद्धा तुपामध्ये मी भाजून घेणार आहे. सुकं खोबरं ऑलरेडी सुकं आहे खोबरं, त्याच्यामुळे त्याला जास्त करपवायचं नाही आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपात गरम करून ते बाजूला काढून घेऊन आणि ह्या खोबऱ्याचं सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक त्याचा हे करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, जेणेकरून दाताला आपल्या अडकणार नाही. त्यानंतर आपण डिंक घेतलेत. आता हे डिंकसुद्धा तुपामध्ये थोडे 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 घालून फुलवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. डिंक भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला आणि हे असे व्यवस्थित तुपामध्ये फुलवून घेऊन एका सेपरेट भांड्यामध्ये आपल्याला ते काढायचे आहेत, कारण एकतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करू शकतो, पण मिक्सरमध्ये त्याचा खूप बारीक चुरा होणार, त्यामुळे हे बारीक भांड्यामध्ये काढून चम्मचने, एका मोठ्या चम्मचने त्याला खाली दाबून प्रेस करून ते बारीक करायचे आहेत. मी त्याप्रमाणेच बारीक केलं आहे, कारण मला मिक्सरमधून जास्त बारीक त्याचं हे नको होतं. यानंतर मी त्याच कढईमध्ये चण्याचं पीठ घेतलं आहे आणि तेही मी चांगलं तुपामध्ये भाजून घेते.
चांगलं खरपूस चण्याचं पीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि चण्याच्या पिठाला जास्त वेळही लागतो. थोडं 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 तूप घालून आपल्याला हे अशा प्रकारे व्यवस्थित त्याच गव्हाच्या पिठाच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये तूप थोडंसं गरम करून आता रवा हा बारीक पाहिजे, बारीक रवा घेतला आहे आणि तो सुद्धा चांगला तूप घालत घालत व्यवस्थित त्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित रवा खरपूस भाजून घेतल्यानंतर हे बघा थोडं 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 तूप त्यात टाकायचं आहे. करपायला द्यायचं नाही आहे, मंद आचेवरच करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घाईघाईत करायच्या नाही आहेत. आणि हा खरपूस भाजून झालेला आहे तोही आपण याच भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मनुकेसुद्धा हे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे गरम थोडेसे खरपूस करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे बघा काजूची पावडर ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ती आपण ह्या आता डिंक ज्याच्यात बारीक केलेला आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला काजूची पावडर टाकायची आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे हे खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे, ते सुद्धा बारीक करून घेतले, तेही याच भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला मेथीची पावडर घ्यायची आहे. मेथीच्या पावडरमध्ये आपल्याला तूप मिक्स करायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून एक 3 ते 4 तासासाठी, तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता, 5 तास 6 तास किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही ही मेथी तुपामध्ये मिक्स करून ठेवू शकता, जेणेकरून त्याचा जो कडवटपणा आहे मग तो निघून जातो. आता ही चांगली फुललेली आहे मेथी तुपामध्ये. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपण ह्या मोठ्या टोपामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला आता सगळं मिक्स करून घेतल्यानंतर हे मी खारीक घेतलेले आहेत. खारीकमधल्या बिया ज्या आहेत त्या बाजूला काढून खारीकची व्यवस्थित पावडर करून घेतली आणि तीसुद्धा या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता आपण गूळसुद्धा घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ही जी मेथी चांगली फुललेली आहे तुपामध्ये तीसुद्धा या मिश्रणामध्ये ओतून घ्यायची आहे. साईडला मी गूळ तापत ठेवलं आहे कढईमध्ये आणि त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला जायफळ, पूर्ण हे एक जायफळ आहे, ते या किसणीने बारीक करून यामध्ये टाकायचं आहे. आणि बाजूला तूप जे गरम करायला ठेवलेलं आहे त्यामध्ये तूपसुद्धा टाकायचं आहे. गूळ जे गरम करायला ठेवलं आहे त्यात तूप थोडंसं टाकायचं आहे, जेणेकरून मिश्रणामध्ये आपण जेव्हा हे गूळ ओततो त्यावेळी मिश्रण पटकन घट्ट होणार नाही. अशा प्रकारे लाडू वळून घेऊन आपल्या हे पौष्टिक लाडू हे आपल्या शरीरासाठी चांगले तयार झालेले आहेत. डिंकाचेलाडू हे नक्कीच तुमच्या घरी करून पहा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाडू खा आणि मस्त राहा.